हॅलो, सेलिब्रिटी कट्टावर मी ऋषाली काणे तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करते. मी आत्ता आहे ढेपेवाड्यामध्ये आणि माझ्यासोबत आहेत satish rajwade सर. निमित्त खूप खास आहे कारण स्टार प्रवाहावरती येत्या 18 मार्चपासून सोमवार ते शनिवार संध्याकाळी 7:30 वाजता एक कौटुंबिक मालिका सुरू होतीये ज्याचं नाव आहे घरोघरी मातीच्या चुली. सर, काय सांगाल या मालिकेबद्दल? आणि सगळ्यात आधी मला हे सांगायचं आहे की ज्या प्रकारे सुरुवातीला आमचं इथे ढेपेवाड्यात आल्यावर स्वागत झालं ना, ते आमच्यासाठी तरी हा अविस्मरणीय क्षण आहे. आणि अजून एक म्हणजे जसं की तुम्ही वेळोवेळी आमच्या सगळ्या पत्रकारांचं कौतुक करता, तसं मला इथे आत्ता एक सांगायचं आहे की स्टार प्रवाहाचे इव्हेंट करायला आम्ही सगळेच खूप एक्सायटेड असतो, कारण इथे जे आम्हाला आपुलकीचं आपलेपणा जो वाटतो ना, तो खरं तर दुसऱ्या कुठेच वाटत नाही आणि हे सगळं क्रेडिट तुमचं आहे.
ॲक्च्युली मनापासून खूप आभार की तुम्ही हे कौतुक करताय, पण हे माझं कौतुक फक्त माझं कौतुक नाही, खरंच सांगतो. माझी जी अख्खीच्या अख्खी टीम आहे ना, आज ही सगळी तुम्हाला एकत्र करणारी सोनाली, सोनालीची टीम, माझी मार्केटिंगची टीम, हे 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 सगळं यश स्टार प्रवाहाच्या टीमचं. त्यामुळे एक माणूस खरंच काही करू शकत नाही. हे सगळं सगळं यश माझ्या टीमचं आहे आणि मी हे कन्वे करेन माझ्या टीमला. आता दुसरा प्रश्न, तू मगाशी म्हणालीस की आम्ही कौटुंबिक मालिका सादर करतोय रसिक प्रेक्षकांसमोर, जे तंतोतंत अगदी बरोबर आहे, खरं आहे. कारण का घरोघरी मातीच्या चुली ही म्हण आपण अगदी लहानपणापासून ऐकत आलेलो आहोत. भांड्याला भांडं लागलं की ते वाजणारच, व्यक्ती तितक्या प्रकृती, तसंच घरोघरी मातीच्या चुली. आणि त्या टायटलमधून हे सांगितलं जात आहे की तुमचे, आमचे, आपल्या शेजारी राहणाऱ्या लोकांचे आयुष्य जगण्याचे ची पद्धत फार फार सारखी असते. त्यामुळे त्याच्यात येणारे चॅलेंजेस, अडचणी, अडचणीवर आपण काय पद्धतीने मात करतो ते सुद्धा काही प्रमाणात सिमिलर असतं. त्यामुळे ना ही गोष्ट त्या व्यक्तींची आहे, ही गोष्ट त्या माणसांची आहे, त्या विचारांची आहे. कोणतीही एक व्यक्ती ना मुळातच वाईट नसते, परिस्थिती वाईट असते आणि परिस्थिती वाईट असते त्याच्यावर आपण काय पद्धतीने एकत्र कुटुंब येऊन त्याच्यावर मात करतो, ही घराघरात जाणारी जी गोष्ट आहे ना, त्याची ही मालिका.
आणि स्टारकास्ट तर इतकी कमाल आहे ना, म्हणजे नैना आपटे आहेत, सुमित पुसावळे आहे, रेश्मा शिंदे, गोडसे सर आहेत. सो इतकी कमाल आहे आणि आम्हाला प्रोमो पाहूनच इतकी आता उत्सुकता वाढली आहे की कधी एकदा 7:30 वाजतात 18 मार्च येते आणि आम्ही तो बघतो एपिसोड. तर आता मगाशी जसा आपला प्रेस कॉन्फरन्समध्ये प्रश्न झाला की तो आता मी जरा वेगळा विचारते की मालिकेमध्ये आपल्याला नेहमी बघायला मिळतं की मेन जी लीड आहे तर ती कायमच सोशिक दाखवली जाते, तिला सतत लोकांची सिंपती मिळत असते, ती प्रेक्षकांमध्ये आवडीची होते आणि निगेटिव्ह रोल करणारे कायम लोकांचा निगेटिव्ह, म्हणजे सतत ते निगेटिव्ह असतात वगैरे असं असतं. सो हे का असं मुद्दाहून जाणून बुजून दाखवलं जातं का, काय असतं याच्या मागची स्टोरी?
हा ना संपूर्णपणे टेलिव्हिजन किंवा आपल्या मालिका ज्या आहेत ना, त्या संपूर्णपणे समाजाचा आरसा आहे. आज ज्या मुलीला आपण सोशिक म्हणतो तिला आपण संस्कारी पण दाखवतो. आज ती चार लोकांसमोर जर तिचं उदाहरणार्थ तिचं जर खरं असेल आणि ती चार लोकांसमोर आपल्या कुटुंबाला उलट बोलून आपलं खरं सिद्ध करेल, ती मुलगी आवडेल. पण जी मुलगी मोठ्यांचा मान ठेवून सगळ्यांसमोर काही बोलणार नाही, शांतपणे नंतर आपला मुद्दा पटवून देईल, ती आवडेल. हे अक्षरशः तसंच आहे. आज विचाराने प्रगल्भ, मॉडर्न, इंडिपेंडंट विचाराच्या मुली चांगल्या नाहीत का, हा मुद्दाच नाही. त्या सगळ्या चांगल्या आहेत. इनफॅक्ट तुम्ही ही जी मालिका बघाल ना, आपल्याला जी मुलगी दाखवली, जी जानकी आहे, ती सुद्धा वेल एज्युकेटेड, इंडिपेंडंट आजची मुलगी. कोणत्याही कॅटेगरीज आम्ही करत नाही आहोत की सोज्वळ कपडे घातले, चांगले कपडे घातले, चार लोकांसमोर बोललं नाही की चांगलं. सी कसं आहे ना, आपलं रिप्रेझेंटेशन आपले विचार करतात. आपण काय पद्धतीने राहतो आणि आपण आपल्याला काय पद्धतीने मॅनेज करतो. एक डेकोरम म्हणतात त्याला, ज्याला आपण लहानपणापासून काय म्हणतो, संस्कार. आई वडिलांनी मोठ्यांना उलट उत्तर करायचं नाही हे शिकवलं नाही का? हे कितीही आपण मॉडर्न झालो, आज 2024 मध्ये मी माझ्या मुलांना पण तेच सांगतो, उलट उत्तर करू नकोस, हे कधीही आउट ऑफ फॅशन जाणार नाही. त्यामुळे जे शोषिक असतात तेच आवडले जातात पेक्षा जे सहनशील आहेत आणि जे मर्यादा ठेवतात ते आवडले जातात.
प्रोमो पाहिल्यानंतर आमची जशी उत्सुकता वाढली, आम्ही एकमेकांचा चल आपले हे एक फेवरेट कॅरेक्टर आहेत ते पण ह्याच्यामध्ये आहेत. तुम्ही हे कलाकारांचं सिलेक्शन करताना काय थॉट तुमच्या डोक्यात असतो आणि तसं तुम्ही सिलेक्शन करता?
ॲक्च्युली स्क्रिप्ट ऐकल्यानंतर ना, वाक्य वाचल्यानंतर आपल्याला लक्षात येतं की हा चेहरा चांगला आहे, हा चेहरा चांगला आहे. आणि मुख्यतः चेहऱ्यापेक्षा ना की त्या एक रोलचा ग्राफ असतो. मग त्या रोलच्या ग्राफमध्ये इमोशनल अँगल किती आहेत, रोमॅन्टिक किती आहेत, कॉमेडी किती आहेत, मग हा कलाकार ते पेलू शकेल का नाही का, असं करून मग कलाकारांची एक लिस्ट बनवली जाते आणि मग त्यातले अवेलेबल कोण आहेत, कोण कसे आहेत, कोण कसे एकत्र वाटतील, कसे दिसतील, त्या पद्धतीने कास्टिंग केली जाते. साधारण आम्हाला सुद्धा एखाद्या शोचं कास्टिंग करायला जवळजवळ 3-3.5 महिने लागतात.
सर, खरं तर हा आउट ऑफ the box प्रश्न असेल आत्ताच्या सिच्युएशनसाठी, पण मध्यंतरी ना मला एका इंस्टाग्रामवर DM आलेला, ज्याच्यामध्ये एका चाहत्याचं असं म्हणणं होतं की मालिकांमध्ये कायम हिंदूच सण का दाखवले जातात, इतरही अनेक धर्माचे लोक आहेत तर ते सण कधीच दाखवले जात नाहीत, फक्त हिंदूंचे सण, ते का असं होतं?
फार चांगला मुद्दा आहे आणि प्रश्नही छान आहे. मी आत्ता हे अश्युअर करतो की आमच्या मालिकेमध्ये किंवा आमच्या कास्टिंगमध्ये जर इतर धर्माचं कोणतं तरी कॅरेक्टर असेल तर आपण त्यांचे सणसुद्धा आनंदाने साजरे करू, काहीही प्रॉब्लेम नाही त्याच्यामध्ये.
आणि आता हा प्रोमो आउट झाल्यानंतर तुमच्यामध्ये तुम्हाला कसे रिस्पॉन्स आले प्रेक्षकांचे आणि ओव्हरऑल कसा रिस्पॉन्स आहे?
फार फार पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे. आणि जसं तू म्हणालीस की रसिक प्रेक्षक उत्सुक आहेत 7:30 वाजता हे पाहायला आणि आम्हाला पण फार उत्सुकता आहे की या नवीन मालिकेला रसिक प्रेक्षक कसा प्रतिसाद देतात. मगाचा तुझा जो प्रश्न होता की आपण हिंदू धर्मच का साजरे करतो, तर तसं काही एक पोझिशनिंग नाही आहे. आपण प्रत्येक वेळी न्यूट्रल एंटरटेनमेंट किंवा न्यूट्रल कॉन्टेंट देण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे जेव्हा जेव्हा शक्य असेल तेव्हा तेव्हा आम्ही त्या टोटल न्यूट्रलिटीमध्ये सगळं करायचा प्रयत्न करतो.
Thank you so much आणि ऑल the best.